रव्याचे झटपट डोसे बनवण्यासाठी मी इथे एक वाटी रवा घेतलेला आहे, तो आता मी मिक्सी जारमध्ये ट्रान्सफर करते. आणि आता इथे मी फ्रेश दही घेतलेलं आहे, जे की मी इथे एक दीड चमचा दही घेतलेला आहे. आता यामध्ये थोडंसं पाणी टाकून आपल्याला हे ग्राइंड करून घ्यायचं आहे. तर मी हे मिक्सरमध्ये व्यवस्थित फिरवून घेतलेलं आहे. आता एक दहा मिनिटे आपल्याला याला थोडा, तर आता आपण त्या डोशाच्या बॅटरवरती फोडणी देणार आहोत. तर त्यासाठी मी इथे फोडणी पॅन ठेवलेला आहे गॅसवरती आणि आता त्यामध्ये मी एक दीड चमचा तेल ॲड केलेलं आहे. त्यामध्ये मी थो थोडीशी मोहरी घालतीये, चार ते पाच कढीपत्त्याची पाने आणि अर्धा चमचा जिरे घातली आहे. गॅस बंद केला आहे. आता ही फोडणी आपल्याला ह्या बॅटरवरती घालायची आहे. त्यानंतर मी यामध्ये ॲड करते तीन मी हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतलेल्या होत्या, कोथिंबीर आणि एक छोटासा कांदा मी इथे बारीक कट करून घेतलेला आहे आणि त्यानंतर इथे एक छोटा टोमॅटो. आता हे सर्व आपण एकदा व्यवस्थित मिक्स करूयात. चवीनुसार हे जे डोस्याचं बॅटर आहे त्यामध्ये आपण एक अर्धा चमचा इनो घालणार आहोत, कारण आपण मस्तपैकी असा स्पंची डोसा बनवणार आहोत आणि त्याला आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. गॅसवरती मी डोशाचा पॅन ठेवलेला आहे. पॅन गरम झाल्याच्या नंतर मी इथे थोडंसं तेलाने ग्रेस करते. आपण हा डोसा पॅनवरती पूर्ण असा पसरवणार नाहीये आणि त्यानंतर जे आपलं डोसा बॅटर आहे ते आपण पॅनवरती टाकणार आहोत आणि अगदी थोडंसं हलक्या हाताने थोडंसं मी याला पसरवतीये, खूप जास्त पसरवणार नाही. यानंतर मी यावर झाकण ठेवते दोन मिनिटांसाठी. एक दोन मिनिटानंतर आपण याचं झाकण काढलेलं आहे. साईडने असं थोडंसं तेल सोडून घेऊयात, म्हणजे मग डोसा आपला पटकन निघतो. अगदी मस्त आपला हा डोसा तुम्ही बघू शकता, याला वरती सुद्धा खूप असे बबल्स तयार झालेले आहेत. आणि आता हे साईडनी देखील आपण थोडंसं पुन्हा तेल लावूया आणि साईडनी थोडंसं डोशाला तेल सोडणार आहोत. डोसा पॅन थोडासा आपल्याला असा हलवून घ्यायचा आहे, म्हणजे मग जे काही आपण तेल सोडलेलं आहे ते व्यवस्थित डोश्यापर्यंत पोचतं. आता दुसऱ्या साईडनी देखील आपल्याला हा व्यवस्थित तयार करून झाल्याच्या नंतर तुम्ही बघू शकता दुसरी साईड ही व्यवस्थित तयार झालेली आहे. आता आपण हा डोसा काढून घेऊया आणि अशाच प्रकारे दुसरे डोसे देखील तयार करून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने आपला हा मस्त असा रव्याचा स्पॉन्जी डोसा तयार झालेला आहे. त्यासोबत मी इथे ही नारळाची चटणी देखील बनवलेली आहे आणि हिची रेसिपी देखील मी यूट्यूबवरती सेंड केलेली आहे. तर तुम्ही देखील असा झटपट तयार होणारा हा डोसा नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये जरूर कळवा. Thank you.